कोणत्याही पक्षाचा असू द्या, पण एवढा मोठा टपाऱ्या निधी आतापर्यंत आला का? आला का? पण काही लोक म्हणे आम्हीच आणला, आमची सरकार आहे. अरे भाजप वाले तो बाहर बैठे थे, हमने भाजप वालों को सरकार में लाया यार, तुम क्या बात कर रहे हमारी? अरे आम्ही जर गेलो नसतो गुवाहाटी तर तुमचं काय जमलं असतं बे बाबा? आमच्यामुळे तुम्ही सत्तेत आले, आमच्यामुळे आले. आणि मग आज आपण पाहता पाहता एक दीड वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं हा निधीचा मतदारसंघामध्ये कायापालट आपण करून टाकलेला आहे. आपण पाहतोय का सभागृहामध्ये सुद्धा आम्ही तुमच्या आमच्या स्व गोर गरीब लोकांचं दुःख मांडत असतोय. गावात फिरतोय तेव्हा बरेच लोक घरकुलासाठी समोर येतात. त्या अप्पाय त्याचं आधार कार्ड निघालं नाही म्हणून त्याचं ऑपरेशन राहिलं. ते म्हणते मला पहिले आधार कार्ड, बरोबर आहे ना रे? आधार कार्ड काढा आणि त्याचं ऑपरेशन करून टाका. सरकार तर वरती आणि खाली आहे भाऊ, भगव्यावाल्याच आहे आणि भगव्यावाल्याच ऑपरेशन राहिलं.
हे संपणारं नाही, हे मारुतीचं शेपूट आहे. एक झालं का एक, एक झालं का एक, एक झालं का एक, एक तर हा ग्रस्ताला काही कळत नाही, कायदा कायद्याचं कळत नाही, काही नियमाचं कळत नाही, काही कळत नाही. आणि आता बस सगळे रस्ते बंद करा, गाव बंद करा. आता निवडणुका सुरू होतील या खासदारांच्या, लोकसभेच्या. साहजिकच मिटिंग घेणार लोक, फिरणार, त्यांना बंदी करणार. आणि दुसरं म्हणजे जे वयस्कर लोक आहेत त्यांना उपोषणाला बसवायचं, काय मूर्खपण आहे? वयस्कर लोक, कुणाला काय व्याधी असतं, कुणाला काय व्याधी असते, आणि त्यातून जर ते उपोषणाला बसले आणि त्यांचे काही ऑर्गन्स जे आहेत एक दोन दिवसात जर फेल झाले तर हा काय करणार? त्यामुळे माझी संपूर्ण राज्यातील सगळ्या लोकांना विनंती आहे की या सगळ्या गोष्टी नियमाने हळूहळू होत आहेत, त्याच्याकडे लक्ष द्या. या ग्रस्ताकडे लक्ष द्यायचं काही कारण नाही, तो कधी थांबणार नाही. प्रसिद्धीची नशा याला खूप चढलेली आहे, त्यामुळे सारखी त्याला प्रसिद्धी हवी असते.